तुम्ही पण वांगप्रेमी असाल माझ्यासारखे, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. वांगी चिरत असताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या पोटामध्ये आळी, किडे वगैरे जाणार नाहीत, तर याची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत आणि त्यातलं पहिलं वांग मी कट करायला घेतलेलं आहे आणि खरंच मला माहित नव्हतं की आतून एवढं किडलं असेल. आपण सगळेच एक चूक करतो की वांग्याला फक्त 4 फोडी करतो आणि लगेच वांग चांगलं आहे म्हणून लगेच बनवायला घेतो. तर असं न करता अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने वांग कट करून घेतल्यानंतर एका तरी वांग्यामध्ये किडे आळ्या निघतात. आता मी पहिल्या स्टार्टिंगला जे वांग घेतलं होतं ते तसंच किडलेलं निघलं होतं. बाकीचे वांगे मी त्याच पद्धतीने सगळे कट करून घेतलेले आहेत. तर दिसायला जरी किडलेलं नाही दिसलं तरी सुद्धा मधून आतून वांगी किडलेली असतात. तर अशा पद्धतीने मी 4 वांगी, एक तर खराब झालं, 4 वांगी चांगली स्वच्छ कट करून घेतले, स्वच्छ पाण्यामध्ये धुतले. आता वांग्याला चव येण्यासाठी आपल्याला यामध्ये जे आपण वांगी कट करून घेतले त्यामध्ये आपल्याला मीठ चोळून घ्यायचं, म्हणजे वांगी आपले एकदम खमंग लागतात, अशी सपक वगैरे लागत नाही. आणि वांग्याला मीठ चोळल्यामुळे तुम्ही पाण्यात न ठेवता बाहेर जरी वांगी ठेवली तरी काळी पडणार नाहीत किंवा लालसर पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांना मीठ चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या वांग्यांना भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि आपण जे मीठ लावून ठेवलेली वांगी आहेत ते तेलामध्ये सोडून आपल्याला थोडीशी हळद टाकून त्याला थोडंसं 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे, म्हणजे मीठ जे आहे ते वांग्यामध्ये छान पसरेल आणि वांग्याचा कलर देखील चेंज होईल. जेव्हा आपलं वांग तयार होईल तेव्हा वांगी दिसायला एकदम सुरेख दिसतील आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम टेस्टी लागतील. तर अशा पद्धतीने 5 मिनिटं वांगी आपण चांगले परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही वांग्याचा कलर आधी आणि आता बघू शकता. तर हे वांगे आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये मी एक छोटी वाटी शेंगदाणे, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे.
जाग्यावरच शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं मिनिटभर परतून घ्यायचे. थोडं त्याला चटका लागला की नंतर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिनिटभर आपल्याला चांगला मसाला हा परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा धने टाकायचे आहेत जे अख्खे आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखटवाल्या आहेत त्या घालायच्या. त्यानंतर अद्रकचा तुकडा आणि लसूण पाकळ्या आणि हिरवी कोथिंबीर घालायची. हे देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे म्हणजे आपला वांग्याचा मसाला तयार होईल. आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं जेव्हा आपण नंतर टाकलेलं आहे त्याचा जो उगरीटपणा असतो किंवा कच्चापणा असतो तो देखील नष्ट होतो. तर 1 मिनिटभर परतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता त्याचं वाटण तयार करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वांग्यामध्ये भरता येईल असं वाटण आपलं तयार होतं. पाणी शक्यतो घालायचंच नाही, कारण आपल्याला या मसाल्याला पुन्हा एकदा तेलात परतून घ्यायचं आहे. वांगी बनवण्याची खूप साऱ्या पद्धती आहेत, ही थोडीशी वेगळीच पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे, जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला टाकून त्याला मिनिटभर परतून फक्त सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची.
आणि ती थोडीशी 1 मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जो मिक्सरमध्ये वाटून ठेवलेला मसाला होता तो घालायचा आणि त्याला पाणी न टाकताच आपल्याला हे 1 मिनिटभर असा पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, ते पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि ते परतल्यानंतर आता हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठी निम्मा मसाला एका ताटामध्ये काढून ठेवायचा अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये पाणी आपण थोडंही वापरलेलं नाही आणि जो शिल्लक मसाला राहिलेला आहे त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून मिनिटभर ठेवायचं आणि वरती आपल्याला वांगं शिजवण्यासाठी जे पाणी लागते ते ताटामध्ये गरम करण्यासाठी ठेवायचे. ताटामधलं पाणी गरम होते तोपर्यंत थंड झालेला मसाला वांग्यामध्ये गच्च भरून घ्यायचा आहे. आता हा मसाला पूर्णपणे शिजलेला आहे, त्यामुळेच तरी किंवा जे तेल सुटतं वांग्याला ते खूप छान आणि चवसुद्धा भारी लागते. तर अशा पद्धतीने सगळे वांगे भरून घ्यायचे. जेमतेम 4 वांगे आहेत ते मी या मसाल्याने पूर्ण भरून घेतलेली आहेत आणि आपलं पाणी देखील गरम होते तर ते सुद्धा पाणी आपलं पटकन गरम होईल आणि पटकन वांग्याची भाजी आपली तयार होईल. तर अशा पद्धतीने चारही वांगे मी भरून घेतलेली आहेत, तुम्ही इथं बघू शकता. गच्च वांगे भरून घेतले. आता पाणी इथं गरम झालेलं आहे. पाण्याची ताटली ठेवली होती ती साईडला ठेवायची. मसाला आपला चांगला तेल सोडेपर्यंत परतून झालेला आहे. तर त्या मसाल्यामध्ये आपल्याला आता जे भरलेली 4 वांगी आहेत ते टाकायची आणि नंतर थोडंसं पाणी घालून त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. वांग्यामध्ये मसाला भरलेला असतो त्यामुळं हलक्या हातानेच आपल्याला वांगे परतून घ्यायचे, म्हणजे शेवटपर्यंत मसाला वांग्यामध्ये राहतो. आता जे पाणी गरम करून ठेवलं होतं ते त्या वांग्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला याला 5 किंवा 7 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे, कारण वांगी आपण तेलामध्ये अगोदरच 5 मिनिटं परतून घेतली होती, त्यामुळं वांगी हे 10 किंवा 15% अगोदरच तेलामध्ये शिजलेली आहे, त्यामुळं जास्त वेळ शिजण्यासाठी लागत नाही. आणि इथं पाणी रस्सा तुम्ही वाढवण्यासाठी पाणी गरम करून जास्त देखील टाकू शकता आणि वांगी भरलेली जशी ना तशी राहतात. तर इथं 5 मिनिटासाठी झाकण थोडंसं अर्धवट ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटं वांगी शिजवून घ्यायच्यात आणि भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाण्यासाठी रस्सा देखील आपला एकदम छान शिजून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने वांग्याची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि कोणत्याही क्षणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये देखील सांगा की ही नवीन पद्धतीने बनवलेली वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आपण अशाच नवनवीन रेसिपीसाठी भेटत जाऊ किंवा तुम्हाला कोणती रेसिपी आवडत असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.